नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एक अत्यंत धक्कादायक माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ तब्बल 1,44,298 पुरुषांनी घेतल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. महिलांसाठी असलेल्या योजनेमध्ये पुरुषांनी फसवणूक करून पैसे घेतले. अखेर हे घडलं कसं, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, माझी लाडकी बहीण योजनेचं उद्दिष्ट राज्यातील 21 ते 60 वयोगटातील आर्थिक दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपये अनुदान द्यावं. महिला सबलीकरण, आर्थिक आत्मनिर्भरता यासाठी ही योजना महत्त्वाची होती. पहिल्या टप्प्यामध्ये 1.5 कोटी महिलांना लाभ मिळाला. डेटा क्रॉस व्हेरीफाय करताना आढळलं की लाभार्थ्यांमध्ये पुरुषांचं देखील नाव आहे. काही पुरुषांनी त्यांच्या नावावर महिलांचे बोगस खाते उघडून पैसे घेतले. अनेक जणांनी मृत व्यक्तींच्या नावावर फॉर्म भरले. काहींनी आधार व बँक खात्यामध्ये फेरफार करून योजनेचा लाभ मिळवला. 1.44 लाख पुरुष लाभार्थ्यांच्या खात्यात एकूण 25 कोटी 44 लाख रुपये जमा झाले. एकट्या मुंबईमध्ये 75 हजारांपेक्षा अधिक महिलांऐवजी पुरुषांनी नाव नोंदवल्याचं आढळलं आहे. यामध्ये अनेक शासकीय कर्मचाऱ्यांचा सहभाग असण्याची शक्यता ही वर्तवली जाते. महिला व बाल विकास विभागाने जिल्हानिहाय चौकशी सुरू केली आहे. जी लाभार्थी पात्र नाहीत त्यांच्या खात्यातून पैसे परत घेण्याची प्रक्रिया सुरू आहे. संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेत आहेत, परंतु प्रत्यक्षामध्ये किती पैसे परत मिळतील हे सांगणं कठीण आहे. eKYC न झाल्यामुळे सत्यापनात त्रुटी राहिल्या. DBT प्रणालीमध्ये महिला पुरुष चेकिंग यंत्रणा अपुरी होती. स्थानिक प्रशासन स्तरावर निकृष्ट फीडिंग, काही ठिकाणी राजकीय हस्तक्षेपामुळे चुकीच्या नावांवर लाभ मिळाला. गरीब महिलांना आर्थिक आधार मिळावा हा प्रमुख हेतू होता, परंतु अशा प्रकारांमुळे योजनेचा हेतूच भरकटतोय. महिलांना जे पैसे मिळायला हवेत ते चुकीच्या लोकांच्या खिशात जात आहेत. ही गोष्ट भविष्यामध्ये इतर योजनांसाठी सुद्धा धोकादायक ठरू शकते. राज्य सरकारने बायोमेट्रिक आणि OTP आधारित eKYCची सक्ती केली आहे. DBT लाभ मिळवण्यासाठी आता पात्रतेचे कडक नियम लागू आहेत. लाभार्थींची फेरफार यादी तयार आहे. अशा प्रक्रियांमध्ये फसवणूक करणाऱ्यांवर FIR दाखल होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशा योजनांचा खरा लाभ गरजूंना मिळावा ही आपली जबाबदारी आहे. ही माहिती समाजात पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. खबरLite यूट्यूब चॅनलवर अशाच विश्वासार्ह बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.